सकाळी जो व्हिडिओ मी ट्विट केला त्यानंतर सरकार पक्षातले काही बार्किंग ब्रिगेडमधल्या लोकांनी हा व्हिडिओ पुण्याचा नाही अशा पद्धतीने वल्गना करायला सुरुवात केली, म्हणून मी ऑन the spot येऊन याचं लाईव्ह फुटेज देण्याचा प्रयत्न केला. माझे 3-4 प्रश्न मी उपस्थित केलेले आहेत. जेलसारख्या संवेदनशील परिसरामध्ये CCTV footage का नाही? इथे CCTV बसवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हा अत्यंत संवेदनशील परिसर आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जर एखाद्या कैद्यांना तुम्ही कोणती वस्तू देत होतात, कैद्यांना वस्तू देणं जर इतकं गरजेचं होतं तर मग जेल प्रशासनाकडे पत्र लिहावं, अधिकृत परवानगी घ्यावी, वस्तू तपासून द्याव्या, अशी आपल्याकडे प्रक्रिया असताना तुम्ही इथे वस्तू देता. ज्या वस्तू दिल्या ते कपडा लत्ता नव्हता, ती छोटी पाकिटं होती. मग त्या पाकिटांमध्ये चरस होतं का, ड्रग्ज होतं का, दारूच्या बॉटल होत्या का, की सिगरेट होत्या, काय होत्या, याची उत्तरं पोलीसच देऊ शकतील. पोलिसांचे चेहरे स्पष्टपणे व्हिडिओमध्ये दिसतात, गाडीचा नंबर सुद्धा दिसतो. मला वाटतं तपासासाठी एवढं पुरेसं आहे. maharashtra पोलीस खातं एवढं हुशार नक्कीच आहे की पोलीस अधिकाऱ्यांचे चेहरे जर स्पष्ट दिसत असतील तर चौकशी करणं सोपं आहे तुम्हाला. असं वाटतं की दरवेळेला तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतल्या पोलीस कर्मचाऱ्यांचं फक्त निलंबन करणं, चौकशा लावणं एवढं पुरेसं नाहीये. यांचे जे वरिष्ठ अधिकारी असतात, समजा कारागृहाचे अधीक्षक आहेत, महानिरीक्षक आहेत, हे लोक काय करतात? ह्यांनी ढील दिल्यामुळे हे घडतंय का? कारागृह अधीक्षक आणि महानिरीक्षक ज्यांनी रिपोर्ट करायचा असतो वर गृह खात्याला, ते गृह खातं यांना कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही का? त्यामुळे दरवेळेला कधी पीठ बदला, कधी तवा बदला, कधी काही चूल बदला, हे सगळं करण्यापेक्षा आता आचारी बदलण्याची वेळ आहे. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब सपशेल नापास ठरलेले आहेत. सो मला वाटतं की एवढं घडल्यावर तरी फडणवीस नाही, त्यांची चौकशी करण्याची इच्छाच नाही किंवा त्यांना गृह खातं सांभाळताच येत नाही हे वारंवार निदर्शनास येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे, कारण जर त्यांना चौकशी करायची असती तर आम्ही पुन्हा एकदा ठामपणे सांगतोय की ललित पाटीलच्या प्रकरणामध्ये डीन संजीव ठाकूर याला सह आरोपी करून त्याची नार्को टेस्ट करणं गरजेचं आहे. पण अजूनही संजीव ठाकूरला सह आरोपी केलेलं नाही, त्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्याला पळून जायला मदत करणारा जो माणूस होता, विनय अरहनाचा ड्रायव्हर दत्ता डोके, ज्याला हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्याची नार्को टेस्ट करणं गरजेचं आहे. कारागृहामध्ये एक मेडिकल बोर्ड असतो, जो मेडिकल बोर्ड सांगतो की आमच्याकडच्या रुग्णांना आम्ही इथे तपासू शकत नाही, त्यांना पुढे नेण्याची गरज आहे. तो कोण डॉक्टर होता ज्याने सही करून ललित पाटीलला पुढे रेकमेंड केलं होतं, त्याची चौकशी. तर या कुठल्याच चौकशा होत नाहीत, याचा अर्थ त्यांना चौकशा करण्याची इच्छाशक्ती नाही आहे. त्यामुळे मग आता आपण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही.
उठा उठा देवेंद्रजी, पोलिसांची गाडी थांबली. पुन्हा एकदा सुषमा अंधारे यांच्या ट्विटने खळबळ माजलेली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी गेल्या काही काळापासून राज्याच्या गृह विभागाला टार्गेट केलेलं आहे. पोलीस दलातील गैरप्रकारांवर त्या भाष्य करत आहेत.
आता पुन्हा एकदा त्यांनी खळबळ उडवून देणारं ट्विट केलेलं आहे. तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी सवाल केलेला आहे. फडणवीसांना त्यांनी काय सवाल केला तर सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आरोपींना घेऊन जाणारी पोलिसांची व्हॅन रस्त्याच्या कडेला थांबवून पोलीस काही तरुणांकडून वस्तू स्वीकारून त्या या व्हॅनमध्ये ठेवताना दिसत आहेत. पुण्याच्या येरवडा जेल भागातील हा व्हिडिओ असल्याचा दावा देखील त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आणि त्यांनी या व्हिडिओमध्ये देखील असं सांगितलेलं आहे की कैद्यांना ज्या पद्धतीनं या गोष्टी पुरवल्या जात आहेत त्या योग्य आहेत का, आणि यावरून त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलेला आहे. या प्रकरणामुळे अनेक सवाल त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलेले आहेत. सुषमा अंधारे यांनी ट्विटमध्ये काय म्हटलंय तर सुषमा अंधारे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हणालेले आहेत की पुन्हा एकदा गृह खात्याची आबरू ही चव्हाट्यावर आली आहे. कसली सुरक्षा, कसला बंदोबस्त, आधी पोलिसांशी हितगुज की देवघेव, मग हळूच निर्जनस्थळी कैद्यांची गाडी थांबवून ही कसली पाकिटं पुरवली जात आहेत. स्थळ आहे पुणे जेल रोड. ललित पाटील प्रकरणावरून आक्रमक. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणावरून सुषमा अंधारे यांनी गृह खात्याच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले होते. ललित पाटीलला सत्ताधारी पक्षातील लोकांचा पाठिंबा आहे का? ज्या ससून रुग्णालयातून उपचारादरम्यान तो फरार झाला त्या पार्श्वभूमीवर रुग्णालयातील अधिकाऱ्यांचा यामध्ये हात आहे का, असे अनेक सवाल विचारत त्यांच्या चौकशीची मागणी त्यांनी यावेळेस केली होती. आणि यावरून त्यांनी फडणवीसांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न देखील केला होता. तर गृह खातं माझ्याकडे द्या, त्या व्हिडिओ प्रकरणी सुषमा अंधारेंची फडणवीसांवर टीका. आबरू नुकसानीचे दावे ठोकणारे सरकारमधील सगळेच मंत्री आता गृह खात्यावर काही बोलणार आहेत का? तुमच्या आबरूची लक्तरं संपूर्ण maharashtra त टांगलेली आहेत, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. पुण्यातील पोलिसांच्या व्हॅनचा एक व्हिडिओ पोस्ट करून ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी गृह खात्याची झोप मात्र उडवून दिलेली आहे.
काही तरुण पोलिसांना काही पाकिटं देतात असं या व्हिडिओमध्ये दिसतं आहे आणि यावरून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा लक्ष्य केलं जात आहे. ललित पाटील प्रकरणामुळे गृह खातं टार्गेट झालेलं असताना आता पुन्हा एकदा या व्हिडिओमुळे गृहमंत्र्यांच्या कार्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. सुषमा अंधारे यांनी याबाबत TV9 मराठीशी संवाद साधला. पुण्यात ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्याच ठिकाणी उभं राहून सुषमा अंधारे यांनी हा संवाद साधलेला आहे. त्या म्हणाल्यात की हा जेल रोड परिसर आहे, इथून 200 मीटर अंतरावर जेल आहे, बाजूला जात पडताळणी केंद्र आहे, पुढे महिला सुधारगृह आहे. या संपूर्ण परिसरात CCTV कॅमेरे का नाहीत? हा मुद्दा आहे की तुरुंगातील कैद्यांना भेटायला त्यांचे साथीदार जाणार असतील, वाईट प्रवृत्तीचे लोक इथे वावरणार असतील तर या रस्त्यावर अनुचित प्रकार घडला तर CCTV कॅमेरे कुठे आहेत? इथे CCTV कॅमेरे का नाही आहेत? आणि त्यामुळे इथे बस लावली गेली जेणेकरून सामान्य नागरिकांना वाटेल की कैदी बाथरूमसाठी थांबले असतील. या व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे गाडी येते आणि थांबते. टू व्हीलरवरून दोन लोक येतात, एक मुलगा खाली उतरतो, तिथून एक पोलीस अधिकारी उतरतो, त्या पोलीस अधिकाऱ्याशी तो मुलगा बोलतो, मागे जातो, व्हॅनच्या मागच्या दरवाजाजवळ येतो, पण व्हॅनच्या आतला पोलीस दरवाजा उघडत नाही. तो पुन्हा पुढे जातो, त्याच्या हातात काही देवघेव होते. मागचा पोलीसही दरवाजा उघडतो, पाकिटं पिशव्या आत जातात. पाकिटं पिशव्या द्यायच्याच होत्या तर कारागृह प्रशासनाची परवानगी घेऊन द्यायच्या होत्या. इथं यायला कुणी परवानगी दिली आणि इथं का दिली गेली? ही छोटी पाकिटं होती म्हणजे यात कैद्यांची कपडे तर नव्हते, मग एवढ्या छोट्या पाकिटातून काय दिलं हे कळलं पाहिजे. जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्या फक्त चौकशा होऊन चालत नाही. कायद्याचे 3-13 वाजले जातात. आबरू नुकसानीचे दावा ठोकणारे सरकारमधील सगळेच मंत्री आता गृह खात्यावर काही बोलणार आहेत का? तुमच्या आबरूची लक्तरं संपूर्ण maharashtra त टांगलेली आहेत, असं म्हणत सुषमा अंधारे यांनी ललित पाटील फरार होतो, ललित पाटील म्हणतो मी पळून गेलो नाही, मला पळवून लावलं, ज्यांनी पळवून लावलं त्यापैकी एकजण CCTV फुटेजमध्ये दिसतो, त्याला सस्पेंड केलं जातं. लोकांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. पुणे स्मार्ट सिटी आहे, मग इतक्या संवेदनशील परिसरात CCTV कॅमेरे का नाहीत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. कारण ही सगळी घटना जी आहे ती या पोलीस व्हॅनच्या मागे असलेल्या एका कॅमेऱ्यामधनं कैद झालेली आहे आणि तोच व्हिडिओ सुषमा अंधारे यांनी प्रसिद्ध केला आहे आणि त्याची खातरजमा करण्यासाठी त्यांनी त्याच ठिकाणी जाऊन आज बाईट दिलेला आहे. पुढे त्या म्हणतात की एखाद्या माय माऊलीची छेड काढली गेली, चकमक उडाली तर मग CCTV का लावले नाही त्याची चौकशी झाली पाहिजे, असंही सुषमा अंधारे म्हणाल्यात. या प्रकरणातील अधिकाऱ्यांना ओळखा, त्यांना ओळखणं फार अवघड काम नाही आहे. सगळं मीच करायचं असेल तर गृह खातं मलाच द्या. गृहमंत्री म्हणून फडणवीस अपयशी आहेत. तुम्ही फक्त पक्ष फोडत राहा, OBC विरुद्ध मराठा असे वाद लावत जा, अशी देखील टीका त्यांनी यावेळेस केलेली आहे. आता दिवाळी आहे आणि दिवाळीच्या दरम्यान उठा उठा देवेंद्रजी, पोलिसांची गाडी थांबली आणि पुन्हा एकदा डॅश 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 असं म्हणत दिवाळीच्या ज्या शुभेच्छा दिल्या जातात त्या शुभेच्छा आणि त्या पद्धतीची कोटी सुषमा अंधारे यांनी या व्हिडिओमधनं, या पोस्टमधनं केलेली आहे.